शिरवळ ते तुळजापूर पायी वारी दिवस 8वा भाग 1. तर मित्रांनो, सकाळचे 6 वाजलेत आणि ढेकरी या ठिकाणाहून सिंदफळाच्या दिशेने शासनकाठीचे प्रस्थान होत आहे.
शिरवळ ते तुळजापूर पायीवारीचा हा आज 8वा दिवस आणि आज आपण पोहोचणार आहोत तुळजापूरमध्ये. हे बघू शकता, काही तासाचं अंतर फक्त बाकी राहिलेले आहे. जवळपास 1 ते 1.5 तासात आपण तुळजापूरच्या पायथ्याला पोहोचणार आहोत. तर आपले मित्र अभिजित भाऊ खाडे shasan kathi येताना. चला,
या ठिकाणी महाआरती करण्यात आली.
तर सध्या आपण तुळजापूरच्याच पायथ्याला असलेला शेणफळ या बागेमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी सर्व काटकरांना आता इथे नाश्त्याची सोय वगैरे आहे. आणि हे बघू शकता, एक सुंदर असं शंकर महादेवाचं एक मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये सुद्धा आपण जाऊयात.
या ठिकाणी आल्यानंतर जवळपास 6 ते 7 तास आपण या ठिकाणी थांबणार आहोत.
तर हेच ते शंकर महादेवाचं मंदिर आहे, तर त्या सध्या मंदिरामध्ये आपण जाऊयात.
महाराष्ट्रातील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा.
मंदिराच्या अगदी समोरच बाहेर आपल्याला इथे नंदी बघायला मिळतो. त्याच बाजूला एक नागाच्या आकाराची एक आकृती आहे आणि हे आपले हनुमानाची एक इथे मूर्ती पाहायला मिळते. तर चला मित्रांनो, आता आपण मंदिरामध्ये जाऊयात. महादेव शंभो. खूपच जुनं असं प्राचीन मंदिर आहे मित्रांनो. गणपतीची मूर्ती आहे. तर या
ओम कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
सर्व काटकरांना इथं सध्या नाश्त्याची सोयीचं नियोजन सुरू आहे मित्रांनो, हे बघू शकता.
चावाला लक्ष ठेव, चावाला कोण आहे?
नाश्त्याची जी सोय सुरू आहे त्याची तयारी चालू आहे, हे बघू शकता. काय बनवायचंय? पोहेचं नियोजन आहे मित्रांनो सध्या आज. 50 किलो पोहे. अच्छा, शेणफळ्याच्या बागेमध्ये आपल्या शासनकाठीचं आगमन झालेलं आहे, हे बघू शकता मित्रांनो.
दुपारचे 12:30च्या दरम्यान या ठिकाणी महाआरतीला सुरुवात झाली. त्यानंतर सर्व काटकरांनी महाप्रसाद घेतला. दुपारी 3:15च्या दरम्यान shasan kathi तुळजापूर मंदिराच्या दिशेने निघते.
तुळजापूर. आणि हे आपण मित्रांनो बघू शकता तुळजापूरमध्ये पोहोचलेलो आहोत. समोरच हा तुळजापूरचा बोर्ड आहे.
पहिल्यांदा वारी करणाऱ्या काटकरांनी या ठिकाणापासून ते घाटशिळापर्यंत अनवाणी जावे लागते.
पहिली वारी आहे का? चला मग.
आता आपण घाटशिळावरती चाललेलो आहे.
बरोबर.
तुळजापूर एक पायथ्याला आहे.
हां,
नवीन काटकरांनी डोक्यावर चपल्या घेऊन वरती जायचं असतं. पहिली वारी ज्याची असेल.
म्हणजे हा नियम आहे की जो पहिल्यांदा वारी करतो त्यांनी हा जो पूर्ण घाटशीळ आहे तो बिना चपलीनेच वरती जायचा असतो आणि चप्पल आपल्या डोक्यावर ठेवून पुढे जायचं असतं.
हो हो.
बरोबर. हे बघू शकता, हे आपले नवीन काटकर दिसत आहेत आणि हे पूर्ण असे उन्हाने अशी कडक तापलेली असते ह्या फरशा, आणि यावरून त्या काटकरांना बिना चपलीचं वरती जावं लागतं. हा नियमच आहे आणि तो सर्वांनी पाळलाच पाहिजे. तर हे आपल्यासोबत नवीन काटकर आहेत. तर हे बघू शकता, त्यांनी बिना चपलीची सध्या चालत आहेत आणि त्यांनी आपली चप्पल आहे ती डोक्यावरती घेऊन. दुपारचे 3:30 वाजलेत आणि यावेळेस तुम्ही विचार करू शकता की ह्या पायऱ्या किती प्रमाणावर तापलेल्या असतात, एकदम कडक. ही परंपराच आहे की जो नवीन पहिल्यांदा तुळजापूरला येत असतो पायवारीने त्याने आपली चप्पल डोक्यावर घेऊन बिना चपलीचं वरती जावं लागतं. श्री क्षेत्र घाटशीळ.
सध्या आपण घाटशीळ या ठिकाणी आलेलो आहोत. या घाटशीळ मंदिराच्या मागे आल्यानंतर हा निसर्गरम्य परिसर पाहायला मिळतो.
तर चला तर मग आपण मंदिरामध्ये जाऊयात. या मंदिरातील शिळेवरती अनेक भाविक तेल अर्पण करत असतात. तसेच मंदिराच्या बाहेर नारळ फोडत असतात.
तर घाटशिळ या ठिकाणी सध्या आपल्या काठीचं आगमन झालेलं आहे, बघू शकता समोर.
घाटशिळापासून ते तुळजापूरमधील मुख्य मंदिरापर्यंत वाजत गाजत आईचा उभा छबिना निघतो. याची संपूर्ण व्हिडिओ पुढील भागामध्ये. धन्यवाद.